अकोले तालुक्यातील कोतूळ येथे अकोले पोलिसांनी केलेल्या कारवाई अवैध दारू तस्करी करणाऱ्या दोन इसमांवर कारवाई केली असून एका बोलेरो गाडी क्रमांक MH 14 DX 8853 सह चालक आशुतोष बाळू गुंजाळ व अक्षय मारुती वाकचौरे या दोघांना ताब्यात घेण्यात आले. एकूण मुद्देमाल गाडीत 33,600 रुपयांचे देशी दारूचे 10 बॉक्स व 500, 200, 100ची 40,500 रुपयांची रोकड असा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. एकूण 6 लाखांचा मुद्देमाल असल्याची प्राथमिक माहिती समोर येते. अवैध दारू ही डुप्लिकेट असल्याचा संशय आल्यानं ती तपासण्यासाठी सील केल्याची माहिती समोर येत आहे. कोतूळ येथील बंद अवस्थेत असलेल्या विश्रामगृहाच्या परिसरात एक सफेद रंगाची बोलेरो गाडी संशयितरित्या उभी असल्याचं लक्षात येताच अकोले पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक गुलाबराव पाटील, पोलीस उपनिरीक्षक बाजीराव गवारी, पोलीस हवालदार अनिल जाधव, police head constable Mahendra Gunjal यांनी कारवाई केली आहे. सदर बेकायदा दारू ही संगमनेर येथून कोतूळ येथील बेकायदा विक्री व्यावसायिकांना दिली जाते. कोतूळ परिसरात अलीकडील कालावधीत झालेली सर्वात मोठी कारवाई आहे. न्यूज सह्याद्री एक्सप्रेससाठी प्रतिनिधी किशोर मोहिते, अकोले.